हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला समाज कल्याण विभाग या परीक्षेकरिता सराव प्रश्नपत्रिका 9 बघायच्या आहेत. याआधीच्या सर्व प्रश्नपत्रिका आपण चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये अपलोड केल्या आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण बघू शकता. आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणाला वेळेवर भेटतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, कार्ला मळवली व बेडसा कामशेत येथील गुफा मंदिर पुणे जिल्ह्याच्या कोणत्या तालुक्यात आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, मावळ तालुक्यात आहे. पुढील प्रश्न, आशियातील सर्वात मोठा कारखाना वसंतदादा पाटील शेतकरी सहकारी साखर कारखाना खालीलपैकी कोठे आहे? तर हा जो कारखाना आहे तो सांगली या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या खनिजाच्या उत्पादनात महाराष्ट्र देशात आघाडीवर आहे? तर लक्षात घ्या, कायनाईट या खनिजाच्या उत्पादनात. पुढील प्रश्न, गडचिरोली जिल्ह्यात खालीलपैकी कोणते लोखंडाचे साठे आढळतात? तर लक्षात घ्या, गडचिरोली जिल्ह्यात देऊळगाव या ठिकाणी लोखंडाचे साठे आढळतात. पुढील प्रश्न, मध्य रेल्वेने मुंबईहून दिल्लीला जाताना लागणारे राज्यातील सर्वात शेवटचे जंक्शन कोणते? तर ते जंक्शन आहे भुसावळ. त्यानंतर पुढील प्रश्न, रामटेक व सानो येथे मॅंगनीजच्या मंगलगावच्या खाणी आहेत. ही स्थळे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात मोडतात? तर ही जी स्थळे आहे ती नागपूर या जिल्ह्यात मोडतात. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चुनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणावर आहेत? तर त्या आहेत यवतमाळ या ठिकाणी. पुढील प्रश्न, काजूच्या उत्पादनात अग्रेसर असलेली मालवण, गुल सावंतवाडी ही ठिकाणे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात येतात? अगदी सोपा प्रश्न आहे. तर लक्षात घ्या, ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात येतात. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या गटातील जिल्हे तंबाखूच्या उत्पादनात राज्यात अग्रेसर आहेत? तर तंबाखूच्या उत्पादनामध्ये कोल्हापूर, सांगली आणि सातारा अग्रेसर आहेत. पुढील प्रश्न बघायचा आहे, वेन्ना व कोयना या कृष्णा नदीच्या उपनद्या सातारा जिल्ह्यात महाबळेश्वर जवळ उगम पावतात. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात त्या कृष्णा नदीस येऊन मिळतात?
तर याचं योग्य उत्तर आहे सातारा जिल्हा. पुढील प्रश्न, महाराष्ट्राची सीमा एकूण 6 राज्यांना भिडलेली आहे. खालीलपैकी कोणत्या राज्याचा या 6 राज्यांमध्ये समावेश होत नाही? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, आंध्र प्रदेश. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते क्षेत्र गोदावरी काठी वसलेलं नाही? तर याचं राईट आन्सर आहे पंढरपूर. पुढील प्रश्न, अहमदनगर जिल्ह्यातील देऊळगाव रेहेकुरी हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या प्राण्यासाठी राखीव आहे? तर लक्षात घ्या, हे जे अभयारण्य आहे ते काळवीट या प्राण्यासाठी राखीव आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात? तर महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात. पुढील प्रश्न, अजंठा व वेरूळ याचप्रमाणे कोठील गुफा मंदिरे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात येतात? तर राईट आन्सर आहे पितळखोरा. पुढील प्रश्न, कोल्हापूर, रत्नागिरी व रायगड या तिन्ही जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या खनिजाचे साठे आहेत? तर ते आहे बॉक्साईट. पुढील प्रश्न, भिवंडी व मालेगाव या व्यतिरिक्त राज्यात डॅडॅश येथेही हातमागाचा उद्योग मोठ्या प्रमाणावर चालतो. तर याचा राईट आन्सर आहे इचलकरंजी. पुढील प्रश्न, मुख्यत्वे 1961च्या जलप्रलयामुळे प्रकाश झोतात आलेले पुणे जिल्ह्यातील पानशेत हे मातीचे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे आंबी. पुढील प्रश्न, मुंबई शहरास पाणीपुरवठा करणारी तानसा व तरणा मोडकसागर ही जलाशये कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर ही आहेत ठाणे जिल्ह्यामध्ये. पुढील प्रश्न, लोह व जस्त यांचे प्रमाण अधिक असणारी ही माती रत्नागिरी, कोल्हापूर व सांगली जिल्ह्यात आढळते. तर कोणती माती? जांभी मृदा. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनही प्रश्न बघायचे आहेत, त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. आपल्याला समाज कल्याण विभाग याकरिता प्रश्नसंच आणि टेस्ट सिरीज पाहिजे असेल तर अगदी कमी फीमध्ये आपण उपलब्ध करून देतोय. यामध्ये तुम्हाला 100 प्रश्नांच्या 10 मॉक टेस्ट भेटणार आहेत. प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका आणि OMR sheet अशा 3 तुम्हाला दिला जाईल. OMR शीटची प्रिंट काढायची, टायमर लावायचा आणि प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करायची. प्रश्नपत्रिका सॉल्व्ह झाल्यानंतर ॲन्सर कीच्याद्वारे आपण ते विद्यार्थी मित्रांनो ॲनालाइज करू शकता. यानंतर सामान्य ज्ञानचे प्रश्न भेटणार आहेत. अजून 110 सराव प्रश्नपत्रिका, प्रत्येकी 25 ते 30 प्रश्न असणार आहेत या प्रश्नपत्रिकेत.
चालू घडामोडी भेटतील. मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर आणि ॲप्टिट्यूड असा टोटल 18,500 प्रश्नांचा संच तुम्हाला 249 रुपयामध्ये भेटत आहे. याकरिता तुम्हाला 9356256034 यावर पेमेंट करून याच क्रमांकावर स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. जर आपणाला ॲप्लिकेशन थ्रू मटेरियल परचेस करायचं असेल तर आपण करू शकता. याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या कोर्सची लिंक दिली आहे. सुरुवातीला ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं, मोबाईल नंबर OTP टाकून लॉग इन केल्यानंतर हा कोर्स तुम्ही परचेस करायचा आहे. ऑनलाईन पेमेंट करावं लागेल ॲप्लिकेशन थ्रू, त्यानंतर हा कोर्स तुम्हाला भेटेल. सेम PDF file भेटणार आहेत, फक्त यामध्ये ॲडिशनल सब्जेक्टिव्ह ऑनलाईन टेस्ट आणि फुल लेंथ टेस्ट असे एकूण 160 ऑनलाईन टेस्ट तुम्हाला भेटणार आहेत. ऑनलाईन टेस्टची खासियत काय तर तुम्ही टायमर असेल, तुम्ही टेस्ट सुरुवातीला अटेम्प्ट करणार, त्यानंतर सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक आणि मार्क या ठिकाणी कळणार आहे. मॉक सराव जर करायचे असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू मटेरियल परचेस करा. दोन्हीही यांची व्हॅलिडिटी 1 वर्षांपर्यंत असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्राच्या या स्वाभाविक विभागातून वाहणाऱ्या नद्या तुलनात्मकदृष्ट्या कमी लांबीच्या असतात. तर लक्षात घ्या, कोकणामधून वाहणाऱ्या नद्या कमी लांबीच्या व जास्त खोलीच्या असतात. पुढील प्रश्न, राज्यात सह्य पर्वतरांगेस लागून असलेल्या पूर्वेकडील प्रदेशात काय म्हणून ओळखले जाते? तर याला पर्जन्य छायेचा प्रदेश म्हटले जाते. पुढील प्रश्न, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हे महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण होय. तर हा प्रश्न 14 तारखेच्या पेपरमध्ये आला होता. मी विद्यार्थी मित्रांना सांगितलं होतं की जेवढे प्रश्न तुम्हाला येत आहेत तर ते आपल्याच कंटेंटमध्ये येत आहेत. ICDSच्या पेपरमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. सेम तुमच्या समाज कल्याण विभागामध्ये देखील तुम्हाला देखील अनालाइज होईल की खूप सारे प्रश्न आपल्याच कंटेंटमधील येत आहेत, कारण की TCS IBS एक्झाममध्ये विचारलेले प्रश्नांचा समावेश आपण या ठिकाणी करण्यात आले आहे. तर लक्षात घ्या, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण आहे ऑप्शन क्रमांक क आंबोली. पुढील प्रश्न, कोयना प्रकल्पाचा एक भाग असलेले पोकळी जलविद्युत केंद्र कोठे मोडते? तर ते मोडते नागेरी या ठिकाणी. पुढील प्रश्न, जवाहरलाल नगर, भंडारा व वाडी नगर ही ठिकाण खालीलपैकी कशाकरता प्रसिद्ध आहेत? तर ही जी ठिकाणे आहेत ती संरक्षण साहित्य निर्मितीकरिता प्रसिद्ध आहेत. पुढील प्रश्न, चलनी नोटा, पोस्टकार्डे, तिकिटे इत्यादींची छपाई केंद्र सिक्युरिटी प्रेस राज्यात कोठे आहे? तर ती आहे नाशिक या ठिकाणी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात नागपूर जिल्ह्यात कन्हान येथे व भंडारा जिल्ह्यात तुमसा येथे हा धातू शुद्ध करण्याचे कारखाने आहेत.
तर कोणता कारखाना? तर मॅग्नीज. पुढील प्रश्न बघूयात. एकोरी हे ठिकाण रेशमी कापड निर्मितीच्या हस्तोद्योगाबाबत प्रसिद्ध आहे. येथील रेशमी कापड कोणत्या नावाचे एक विशिष्ट प्रकारच्या कच्च्या रेशमापासून बनविले जाते? तर ते आहे कोशा नावाच्या एक विशिष्ट प्रकारच्या कच्च्या रेशमापासून. पुढे, इमारती लाकूड म्हणून अतिशय उपयुक्त असलेल्या सागाची वने महाराष्ट्रात प्रामुख्याने कोणत्या दोन जिल्ह्यात आढळतात? तर ही आढळतात चंद्रपूर आणि गडचिरोली. पुढील प्रश्न, मच्छीमारीचे शास्त्रीय शिक्षण देणाऱ्या शाळा महाराष्ट्रात मुंबईबरोबर डॅडॅश येथेही आहे. तर त्या आहेत सातपाटी व रत्नागिरी या ठिकाणी. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या पिकाचं महाराष्ट्रात उत्पादनात होणाऱ्या नगदी पिकांमध्ये समावेश करता येणार नाही? तर तो आहे लाग. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी राज्यातील पठारी प्रदेशातून वाहत नाही? तर ती आहे सूर्या नदी. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि ज्यांना शक्य असेल ते कमेंटमध्ये thank you देखील म्हणू शकता. छोटीशी ॲक्टिव्हिटी आहेत, परंतु लक्षात घ्या, ह्या ॲक्टिव्हिटीमुळे आम्हालाही मोटिवेशन भेटतं की असंच कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो लगेचच करून द्या. व्हिडिओचा टार्गेट आहे 500+ लाईक, तर लाईक करण्यामध्ये कंजूसी बाळगू नका. पुढील प्रश्न, खालीलपैकी या प्राण्यास महाराष्ट्राचा राज्यप्राणी म्हणून गणले जाते? तर ते आहे शेकरू. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या गटातील सर्व जिल्ह्यात मिठागरे आहेत? तर ती आहेत पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या कालावधीत राज्यात मासेमारीचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर चालतो? तर ते आहे सप्टेंबर ते मे. पुढील प्रश्न, अमरावती जिल्ह्यातील मेळघाट व्याघ्र अभयारण्य कोणत्या नावाने ओळखले जाते? तर ते ओळखले जाते डाखना कोलकाच या नावाने. पुढील प्रश्न, बल्लारपूर, चंद्रपूर, थेरगाव, पुणे, भिगवण, इंद्रापूर, पुणे ही ठिकाणे खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर ही ठिकाणे कागद गिरण्यांशी संबंधित आहे. पुढील प्रश्न, राज्यातील नेरळ माथेरान हा लोहमार्ग खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? तर तो आहे अरुंदमापी. कारण की माथेरान हे जे आहे शहर ते पूर्ण डोंगरावर वसले आणि त्या ठिकाणी जर जायचं म्हटलं तर खूप मोठा रोड क्रॉस करून जावा लागतो. तर त्या ठिकाणी ह्या ज्या अरुंदमापी रेल्वे आहेत त्या त्या ठिकाणी चालू करण्यात आल्या आहेत, तर बरेचसे लोक त्याने प्रवास करत असतात. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती संस्था पुणे येथे नाही? तर ती आहे हाफकिन इन्स्टिट्यूट. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती संस्था मुंबई येथे नाही? तर ती आहे इंडियन गोरेटरी.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण टेस्ट क्रमांक 9 बघितले आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्कीच उपयुक्त वाटला असेल. तर लक्षात घ्या, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकनला क्लिक करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, खाली कमेंट देखील करायचं आहे. तसेच लक्षात घ्या, आपला जो हा कोर्स आहे तो तुम्ही नक्की परचेस करू शकता, याचा तुम्हाला फायदाच होणार आहे. याची व्हॅलिडिटी 1 वर्षाची आहे, म्हणजे वर्षभरात इतरही एक्झाम आल्या तरी तुम्ही याचा अभ्यास करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.